नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एस बी आय बँक खातेधारकांसाठी एक आनंदाची बातमी, बँकेने लागू केला नवीन नियम, ग्राहक झाले खुश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एस बी आय बँक खातेधारकांसाठी ही आनंदाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एस बी आय खातेधारकांसाठी आनंदाची बातमी, बँकेने लागू केला नवीन नियम, ग्राहक नवीन नियम आणि ग्राहक झाले खुश. बघा, State Bank of India new rule काय आहेत बघा. स्टेट बँक ऑफ इंडियाने नुकतेच करोडो तरुणांसाठी एक नवीन अपडेट लागू केले आहे. S B I personal bank बदलानंतर करोडो तरुणांच्या मनात आनंदाची लाट निर्माण झालेली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये देशातील सर्वाधिक खाते तरुणांनी उघडलेले आहेत. या बँकेत एस बी आय ऑनलाईन अधिक खाते असण्याचे एक कारण म्हणजे ही बँक ग्रामीण भागापासून शहरी भागाचे आपले सेवा पुरवते. जर तुमचे बँक खाते एस बी आय म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडले असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. बघा, एस बी आय बँक खातेधारकांसाठी काय आनंदाची बातमी आहे बघा. State Bank of India S B I अलीकडेच आपल्या प्रकारासाठी आणि वृद्ध तरुणांसाठी नवीन बदल केले आहेत. वयोवृद्ध खातेधारकांसाठी एक सर्वात मोठी समस्या ही असते की जेव्हा वृद्ध होण्यासोबतच त्यांचे बोटाचे ठसे पूर्णपणे गळून पडतात आणि फिंगरप्रिंट काम करत नाहीत. यानंतर वृद्ध खातेधारकांना बँक व्यवहार करताना अनेक समस्या या ठिकाणी सामोरे जावे लागते. पण आता अशा आव्हानांना तोंड देण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडिया आपल्या प्रणालीत या ठिकाणी बदल करण्यास सुरुवात केली आहे. आता कितीही वृद्ध लोक त्यांचे व्यवहार हे सहज करू शकतील. एस बी आय तुम्हाला फक्त घर बसल्या बँक स्टेटमेंटसाठी एस बी आयच्या कस्टमर केअरला कॉल करायचा आहे. यासाठी बँकेकडून टोल फ्री क्रमांक सुद्धा या ठिकाणी जारी केलेला आहे. बँकेचे खाताधारक दिलेल्या कोणत्याही टोल फ्री नंबरवर कॉल तुम्ही करू शकता. बघा, अठरा डबल झिरो बारा चौतीस किंवा अठरा डबल झिरो एकवीस डबल झिरो या टोल फ्री नंबरवरती तुम्ही कॉल केल्यानंतर बँक खात्यातील शिल्लक रक्कम जाणून घेण्यासाठी एक दाबून माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक खाते क्रमांकाचे शेवटचे चार नंबर टाकावे लागतील. खात्याच्या माहितीसाठी दोन दाबावे लागेल आणि त्यानंतर ग्राहकाला बँक स्टेटमेंट कालावधी निवडावा लागेल.
बँकेने स्टेटमेंटसाठी कालावधी निवडताच बँक तुमच्या नोंदणीकृत ईमेल I डीवर तुमचे स्टेटमेंट या ठिकाणी पाठवेल. पण काळाच्या ओघात बँकिंग क्षेत्रात अनेक बदल झालेले आहेत. याआधी लोकांना पैसे काढण्यासाठी बँकांच्या लांबच लांब रांगेत उभे राहावे लागत होते. आज ए टी एम कार्डचा वापर थेट पेमेंट करण्यासाठी आणि पैसे काढण्यासाठी केला जातो. तंत्रज्ञानातील या सुधारणांमुळे बँकेचे काम सोपे झाले आहे. डिजिटायझेशनच्या बँकिंग क्षेत्रावरती गेल्या दहा वर्षात लक्षणीय परिणाम झाल्याचे आपल्याला दिसून येते. बघा, स्टेट बँक ऑफ इंडिया कालांतराने देशातील अनेक बँकिंग सेवा आता ऑनलाईन होऊ लागल्या आहेत. याचा फायदा खातेधारक आणि बँका दोघांनाही झाला आहे. बँकांमधील खातेधारकाची गर्दी या ठिकाणी कमी होऊन आता खातेधारकांची कामे घरबसल्या होऊ लागली आहेत. देशातील सर्वात मोठी सार्वजनिक बँक म्हणून स्टेट बँक ऑफ इंडिया, ज्याला आपण एस बी आय म्हणतो, हे आपल्या बँक खातेधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी दिलेली आहे. बँकेने केलेल्या या अपडेटमुळे आता ग्राहकांना बँक स्टेटमेंटसाठी बँकेत जाण्याची गरज भासणार नाही. एस बी आय बँक खातेधारकांसाठी आनंदाची बातमी, बँकेने लागू केला नवीन नियम, ग्राहक झाले खुश. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.